मुंबईत मुसळधार असा पाऊस कोसळतोय आणि याचे प्रत्येक अपडेट्स आपण घेणार आहोत. मुंबईत पावसाचा जोर हा वाढलाय, वाहतुकीचा वेग त्यामुळे मंदावलाय. अंधेरी सबवे वाहतुकीसाठी बंद झालेला आहे. पश्चिम द्रुतगती मार्ग त्याचबरोबर घोडबंदर रोडवर वाहतूक कोंडी झाली आहे. तर दहिसर टोल नाक्यावर सुद्धा वाहतूक ही खोळंबलेली पाहायला मिळत आहे. मुसळधार असा पाऊस कोसळतोय. मुंबईत गेल्या 2 दिवसापासून कोसळणाऱ्या पावसानं आता आणखी जोर धरलेला आहे. पहाटेपासूनच पावसाची रिपरिप ही मुंबईत सुरूच आहे. वाहतुकीचा वेग त्यामुळे मंदावलाय, वाहतुकीवर परिणाम झालेला आहे. रोड वाहतुकीवर परिणाम झालाय, रेल्वे वाहतुकीवर सुद्धा याचा परिणाम झालाय. तर आपण पाहतोय अंधेरी सबवे मार्ग हा पाण्याखाली गेलाय, त्यामुळे तो मार्ग आता बंद करण्यात आलेला आहे. दहिसर टोल नाकावरची ही दृश्य आहे, तिथे सुद्धा वाहतूक कोंडी पाहायला मिळते. त्याचबरोबर मुंबईत घोडबंदर मार्ग या ठिकाणी सुद्धा नागरिकांची कसरत होते आहे. वाहतूक तिथे सुद्धा खोळंबली आहे. पश्चिम द्रुतगती मार्गावर गाड्यांच्या रांगा लागल्यात. तर आज नोकरीवर जाणाऱ्या नोकरदारांसाठी पाऊस हा अडचणीचा ठरतोय. तर तिकडे मलबार हिल परिसरात सुद्धा मुसळधार पाऊस कोसळत आहे. तर आज चाकरमान्यांची वेळ आहे ही ऑफिसला जाण्याची, त्यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागतोय. मुसळधार असा पाऊस हा मुंबईत कोसळतोय. तर ही मलबार हिल परिसरातली दृश्य आपण पाहतोय, अक्षरशः पाणी ओसंडून वाहतोय. मुसळधार पावसामुळे मुंबईत ठिकठिकाणी पाण्याचा जोर हा वाढताना दिसतोय. रस्त्यावर अगदी सखल भागात सुद्धा इतक्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि या पाण्याचा प्रभावावरून आपणाला कल्पना येऊ शकते की किती जोरदार असा पाऊस मुंबईमध्ये कोसळतोय. गेले 2-3 दिवस असलेल्या सुट्ट्यांमुळे नागरिक हे बाहेर निघाले नव्हते, मात्र आता सोमवारी नोकरीवर जाण्याचा दिवस असल्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात पावसामुळे आव्हानांचा सामना कसरत व्हावी होते आहे. ते वरळी कोळीवाडा परिसरात सुद्धा मुसळधार असा पाऊस झालाय. आपण पाहतोय अगदी रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलेलं आहे. गाड्या अक्षरशः या गाड्यात पाण्यामध्ये बुडालेल्या दिसत आहेत. सखल भागात पाणी साचलेलं आहे. जेव्हा जेव्हा मुंबईत पाऊस होतो तेव्हा सखल भागात अशा प्रकारे पाणी साचतं. गेल्या वर्षी सुद्धा हीच परिस्थिती होती आणि आता सुद्धा आपण पाहतोय अगदी 2 दिवसाच्या पावसामध्ये या नद्या रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलेलं आहे. आताची वेळ आहे ती नोकरदार वर्गाची नोकरीवर जाण्यासाठी आणि त्यामुळे नागरिकांना या पावसामुळे अडचणींचा सामना करावा लागतोय, कसरत करावी लागते. वाहनधारकांची गाडी चालवताना या पाण्यातून कसरत होत आहे.
तर हे दृश्य पाहतोय आपण, हिंदमाता परिसरात आता पाणी साचायला सुरुवात झाली आहे. मुंबईत ठिकठिकाणी अशा पद्धतीनं आता पाणी साचायला सुरुवात झाली. अगदी नागरिकांची कसरत होते. पाणी साचलेल्या या पाण्यातून वाहन काढताना दमछाक होत आहे. दृश्य आपण पाहतोय, अगदी जोरदार असा पाऊस कोसळतोय. आणखी काही तास हा पावसाचा जोर मुंबईत असाच कायम राहणार आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्कता बाळगण्याचं आवाहन प्रशासनाकडून सुद्धा वारंवार करण्यात येत आहे. रस्त्यावर रहदारी ही आज सोमवार असल्यामुळे रहदारी मोठ्या प्रमाणात दिसते आणि त्यामुळे या रस्त्यावर पाण्यातून वाट काढताना अक्षरशः नागरिकांची दमछाक होत आहे. हिंदमाता परिसरातली ही दृश्य आहे. पाणी साचायला आता सुरुवात झाली आहे. तर ही चेंबूरमध्ये सुद्धा आपण पाहतोय वाहतूक कोंडी प्रचंड प्रमाणात पाहायला मिळते आहे. जेव्हा जेव्हा चेंबूर या परिसरात पाऊस होतो तेव्हा अगदी गुडघाभर इथे पाणी साचतं आणि ते आत्ताचे ही दृश्य आपण पाहतोय चेंबूरमध्ये हे पाणी साचल्यामुळे वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळते. या चारचाकी गाड्या सुद्धा या पाण्याच्या प्रवाहात अगदी चालवताना गाडी, वाहनधारकांना गाडी चालवताना अडचण होत आहे. वाहतूक ही मंदावलेली दिसते. अगदी कासव गतीनं ही वाहतूक सध्या सुरू आहे. चारचाकी वाहनाबरोबरच दुचाकी चालकांना सुद्धा मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागतो. ही पाण्यातून वाट काढत त्यांना संथ गतीनं ही वाहतूक न्यावी लागते. ही चेंबूरमधली दृश्य आपण पाहतोय. मुंबई ठिकठिकाणी जोरदार मुसळधार असा पाऊस सुरू आहे. चेंबूरमध्ये सुद्धा पाणी साचलेलं आहे.